या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
बॉयफ्रेंडच्या त्रासाला कंटाळून 23 वर्षीय तरुणीची आत्महत्या. राज्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अंधेरी येथे राहणाऱ्या 23 वर्षीय तरुणीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी तिने व्हिडिओ बनवला होता, तसेच 3 पानांची चिठ्ठीही लिहिली होती. ही आत्महत्या प्रेमसंबंधात होणाऱ्या त्रासाला कंटाळून केल्याचे मुलीच्या आईने तक्रारीत म्हटले आहे. आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी आंबोली पोलिसांनी प्रियकराविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. 23 वर्षीय मृत तरुणीच्या 50 वर्षीय आईच्या तक्रारीनुसार आंबोली पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिलेल्या तक्रारीनुसार आरोपीने पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला 2 वेळा गर्भवती केले होते, तसेच 2 वेळा तिचा गर्भपातही केला होता. आरोपीला दारू पिण्याचे व्यसन असल्यामुळे आरोपी तिच्याकडून पैसेही घ्यायचा. याचबरोबर मुलगी दुसऱ्या धर्मातील असल्यामुळे आरोपीच्या कुटुंबांकडून लग्नाला विरोध होता, असा आरोपही करण्यात आला आहे. तरुणीच्या आत्महत्येनंतर आईने तिचा मोबाईल तपासला तेव्हा तिने प्रियकराला उद्देशून व्हिडिओ बनवल्याचे समोर आले. याशिवाय मृत तरुणीने मृत्यूपूर्वी 3 पानांची चिठ्ठी लिहिली होती. त्यात तिने प्रियकराला भेटल्यापासून आत्तापर्यंतचा घटनाक्रम लिहिला होता. त्यात दारूसाठी पैसे दिल्याची माहिती लिहिली होती. तसेच आरोपी मोबाईल सेक्ससाठी तिच्यावर दबाव टाकायचा, तसेच विवस्त्र छायाचित्र पाठवण्यासाठी तगादा लावायचा, असा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.